राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. निवडणुकी अगोदर महायुती सरकारचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं होतं की निवडणुकीनंतर जर आम्ही निवडून आलो, आमचं सरकार जर स्थापन झालं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 1500 वरून 2100 रुपये देणार असल्याची त्यांनी घोषणा केली होती. तर या जून महिन्याचा जो हप्ता आता येणार आहे तो तुम्हाला 2100 रुपये मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. तर हा हप्ता कुणाला मिळणार आणि यानंतर काही महिलांना पुन्हा या योजनेतून अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि त्यानंतर ज्या महिला आता यावर्षी 21 वर्षाच्या झाल्या असतील त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बाकी संपूर्ण माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी आलेली प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. आपल्या चॅनलवर आपण जे व्हिडिओ टाकत असतो लाडकी बहीण योजनेचे, ते सर्व 100% खरी माहिती असते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला कुठेही स्किप न करता महत्त्वपूर्ण माहिती ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थी असलेल्या महिलांना 1500 रुपये दरमहा दिले जात होते. तुम्हाला माहीतच आहे, आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे मिळाले तुम्हाला 1500 रुपये दरमहा हप्त्याप्रमाणेच तुम्हाला मिळाले. त्यानंतर हा सन्मान निधी राज्यातल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या लाडक्या बहिणींना बळकटी देण्यासाठी डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होत असतो. ज्या महिला या योजनेत पात्र नसतील अशा महिलांना वगळण्यात आलेलं आहे, या योजनेतून बाद करण्यात आले आहे. आतापर्यंत आपण बऱ्याच जिल्ह्याची माहिती पाहिली होती. सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात जास्त महिला अपात्र झाल्या होत्या. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा 3000च्या वर महिला बाद झाल्या होत्या. त्यानंतर नागपूर जिल्हा, अशा बऱ्याच जिल्ह्याची आपल्याकडे यादी आहे, पण ते जर सांगत बसलो तर व्हिडिओ फार मोठा होईल आणि त्यांना अपात्र होण्याचं कारण याच्यात सुद्धा समोर आपण पाहणारच आहोत. तर अर्ज करते वेळेस बऱ्याच महिलांनी गैरप्रकार करून या योजनेचा लाभ घेतला होता, पण त्यानंतर या योजनेअंतर्गत महिलांची कसून चौकशी केली आणि ती चौकशी केल्यानंतर ज्या महिलांच्या नावे ट्रॅक्टर सोडून चार चाकी वाहन असतील अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात आला आहे. त्यासोबतच महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त होते त्या महिलांनी सुद्धा या योजनेत अर्ज करून या योजनेचा लाभ घेतला होता. ही योजना निवडणुकीच्या काळात घाईघाईने सुरू केली होती, त्यामुळे निकषाची व्यवस्थित तपासणी न केल्याने या महिलांना या योजनेचा लाभ झाला होता. पण आता निकषाची तपासणी व्यवस्थित झाल्याने ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना सुद्धा या योजनेतून बाद करण्यात आला आहे. तर ज्या महिला या योजनेत पात्र असतील अशा महिलांना आता येणारा जो June महिन्याचा हप्ता आहे लवकरच त्यांच्या खात्यावर 2100 रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होत आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी म्हणजे पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या खात्यावर June महिन्याचा हप्ता आता वाढीव मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. 1500 वरून 2100 रुपये असा सन्मान निधी June महिन्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. ज्या महिला पात्र असतील अशा महिलांना हा सन्मान निधी मिळणार आहे. ज्या महिला अपात्र असतील अशा महिलांना हा सन्मान निधी आता दिला जाणार नाही. तर या योजनेत पात्र असण्यासाठी शासनाने जे जुने नियम लावून दिले होते तेच नियम आतापर्यंत आहे. काही दिवसा अगोदर सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार नवीन निकष लावण्याबद्दल चर्चा केली होती. तर त्याबद्दल अशी एक चर्चा होती की ज्या महिलांना 2 पेक्षा जास्त अपत्य असतील अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात येईल. पण आतापर्यंत हा निकष काही लावला गेला नाही. त्यामुळे जे काही जुने नियम होते तेच नियम सध्यासुद्धा आहे. तर तुम्हाला मी पुन्हा एकदा अर्ज करते वेळेस आपण जे हमीपत्र भरून दिलं होतं त्यात काय निकष होते ते मी तुम्हाला पुन्हा एकदा वाचून दाखवतो. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींना तुम्हाला या योजनेत पात्र असण्यासाठी तुमचे उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असलं पाहिजे. त्यासोबतच तुमचं वय हे 65 वर्षापेक्षा कमी असलं पाहिजे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. 65 वर्ष हे या योजनेचे वयोमर्यादा आहे. 65 वर्षापेक्षा जास्त महिलांचं वय असेल तर अशा महिलांना श्रावणबाळ किंवा अन्य कुठल्याही योजनेचा लाभ मिळत असतो. तर अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात आलं आहे. ज्या महिलांना या अगोदर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले असतील अशा महिलांना सुद्धा त्यांचं वय 65 वर्ष झालं असेल तर आता त्यांना या योजनेतून बाद करण्यात आलं आहे. आता ज्या महिलांचं वय अर्ज करते वेळी 64 वर्षाचं होतं आणि आता जर त्यांचं वय 65 वर्ष झाले असेल तर अशा महिलांना या योजनेतून आता वगळण्यात आलं आहे. त्यांना आता या योजनेचा लाभ होणार नाही. असं निकष होतं की तुमच्या कुटुंबात कुणी सरकारी कर्मचारी नसला पाहिजे.
त्यानंतर तुमच्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड असलं पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे तुमच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे चारचाकी वाहन नसले पाहिजे आणि तुमचे खाते हे राष्ट्रीयकृत बँकेतच असले पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत होता. त्यानंतर आता तुम्हाला जून महिन्याचा हप्ता तुम्ही जर या सर्व निकषात बसत असेल तर लवकरच 2100 रुपये जमा होणार आहे. त्यानंतर तुमचे आधार कार्डसुद्धा तुमच्या बँकेशी लिंक असणे गरजेचे आहे. त्यानंतर एक नवीन नियमसुद्धा काढण्यात आला होता, जे तुम्हाला हयातीचं प्रमाणपत्र जून जुलै महिन्यात बँकेत सादर करावं लागणार आहे आणि त्यानंतर ज्या बँकेत तुमचे खाते असेल त्या बँकेत तुम्हाला eKYC सुद्धा दरवर्षी करावी लागणार आहे. त्यानंतर पाहून घ्या, ज्या महिलांचं आता नवीन वर्षात आता यावर्षी 21 वर्ष पूर्ण झाले असेल अशा महिलांचे अर्जसुद्धा लवकरच सुरू होणार असल्याची चर्चा आहे. सर्वप्रथम तुम्हाला ही माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे. त्यासोबतच ज्या महिला पात्र असतील आणि त्यांना या योजनेतून वगळण्यात आलं असेल तर काही कारणास्तव वगळण्यात आलं असेल तर अशा महिलांनी तक्रार कुठे करावी, तर अशा लाडक्या बहिणींना याची सुद्धा माहिती मी समोर व्हिडिओमध्ये देणारच आहोत. तर अशा महिलांनी आपली तक्रार विधानसभा क्षेत्रात एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. याची माहिती जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही कोणत्या विधानसभा क्षेत्रात असता ते मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच त्या क्षेत्राच्या समितीची माहिती काढून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहो. आणि त्या समितीत तुम्ही तुमची तक्रार केली आणि तुम्ही जर त्यात पात्र असाल तर तुम्हाला नक्कीच या योजनेचा लाभ होणार आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या काही अपडेट्स असतात त्या सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.